जय हिंद. जर एक स्त्री पतीसाठी जळू शकते तर पती का नाही? इतिहासामध्ये आजपर्यंत तुम्ही असं कधी ऐकले का रे, सती प्रथेमध्ये एखाद्या माणसाला किंवा एखाद्या पुरुषाला त्याच्यामध्ये सती गेलाय म्हणून? कधीच नाही. मग स्त्रियाच नेहमी का? स्त्रियांनाच नेहमी त्यांच्या पतीसोबत त्यांच्या मृत्यूनंतर का जाळलं जायचं? आणि याच्यामध्ये Raja Ram Mohan Roy यांनी इतका मोठा लढा उभा केला आणि स्त्रियांना न्याय मिळवून दिला. सविस्तरमध्ये याबद्दल आपण आज जाणून घेऊया. एका तरुणीचा देह जळत होता. हजारो लोक जयघोषामध्ये म्हणतात, स्त्री माता की जय. काय म्हणतात? स्त्री माता की जय. त्याच्यानंतर सती माता की जय, असे जयघोष करतात. पण प्रश्न असा आहे की ती खरंच देवी होती का, की समाजाने तिचं माणूसपण जाळून टाकलं? आता हे जे वाक्य आहे हे ऐकायला जरी आपल्याला सोपं वाटत असेल, आज याचा आपल्याला म्हणजे थोडासा विचार करायला लावणारं वाक्य आहे. पण विचार करा ना, ज्यांच्यासोबत ही गोष्ट घडत असेल त्यांच्यासाठी ही किती भयानक गोष्ट असेल, किती दाहकता असेल या शब्दाची, या वाक्याची. सती म्हणजे स्त्रियांना कसं वाटणार? थोडंसं त्यांच्या जागेवरती स्वतःला ठेवून विचार करा की असं असं काहीतरी आपला जो लाईफ पार्टनर आहे तो एक्सपायर झाला आणि आपल्याला त्याच्यासोबत जळायचंय. विचार करा. आणि जळायचे पण हे पण कारण जे आहे ना, म्हणजे चला हे प्रेमातून आहे असं पण नाही, ह्याच्या पाठीमागं काही भयानक असे कारण आहेत जे आता आपण पाहणार आहेत. त्यातलंच एक कारण म्हणजे जरट कुमारी विवाह. आज आपण ऐकणार आहोत इतिहासामधले आकडे आणि एक महान समाजसुधारक ज्यांनी या सती प्रथेविरुद्ध आवाज उठवला. आणि त्याच्या विरुद्ध जर असा समाज पाहिला आपण की ज्या समाजानं श्रद्धेच्या नावाखाली मानवतेची भूल केली आणि हजारो स्त्रियांना मृत्यूच्या आगीमध्ये जिवंत लोटून दिलं होतं. तर सुरुवात करूया एकोणीसशे शहाऐंशी. एकोणीसशे शहाऐंशी म्हणजे ही तारीख तर बघितलं तर तुम्ही पॅकच होताल सर, ही तर भारताच्या स्वातंत्र्यानंतरची तारीख आहे, आधुनिक प्रकरण. एकोणीसशे शहाऐंशी म्हणजे आता बघा ना किती वर्ष झाले, तिथून मागच्या जवळपास बघितलं तर चाळीस पंचेचाळीस वर्षाखालची गोष्ट असेल, बरोबर आहे. तर इथून मागच्या खालच्या चाळीस वर्षा जवळपासची गोष्ट पकडू आपण. राजस्थानमध्ये एकोणीसशे शहाऐंशीची ही घटना आहे. Roop Kanwar नाव होतं त्यांचं. रूप कंवरची ही जी स्टोरी आहे, ह्या इथं चित्रामध्ये दिसतात तुम्हाला, ह्या लेडीचं नाव आहे Roop Kanwar. तर यांचे जे पती आहेत यांचा लग्नाच्या आठ महिन्यानंतर मृत्यू झालाय आणि लग्नाच्या आठ महिन्यानंतर मृत्यू झालाय आणि ही जी लेडीज आहेत यांना याच्यामध्ये जिवंत जाळले, समुदायाने देवी म्हणून यांचा गौरव केला. ठीक आहे, ह्या सती झाल्या, सतीसोबत काय झाले, यांच्या जो काही समुदाय आहे ज्या धर्मामधून येतात त्या त्या समुदायाने यांचा देवी म्हणून गौरव केला. नंतर यांचं मंदिर पण बनवलं, इथं दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे, आणि मंदिर बनवलं, लोक त्यांची पूजा वगैरे करायला लागले. मग पूजा करत असताना ही घटना ज्यावेळेस या सतीची आग जी आहे ती सतीची आग पोहोचवली सगळ्यात पहिल्यांदा सरकारकडं, आणि सरकारकडून ती आग पोहोचवली न्यायालयामध्ये. आणि ज्यावेळेस ही आग न्यायालयात पोहोचली तेव्हा सुरू झालं न्याय संशोधन, न्यायाचं शोधन.
की नेमकं काय झालं होतं. आणि हा वाद पुन्हा आला मग सुप्रीम कोर्टाच्या समोर. याचा अर्थ जरी कायदे होते आणि इतिहासामध्ये सुधारणा झाली होती तरी पण त्याची अंमलबजावणी भारतामध्ये अजून सुरू झाली होती का? एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आधुनिक भारतामध्ये, मॉडर्न भारतामध्ये, जिथं भारत स्वतंत्र झाला, या भारतामध्ये जर अशी घटना घडते म्हणजे ही काही साधी गोष्ट नव्हती. परंतु स्थानिक लोक जे होते याला श्रद्धा आणि दबावाने आधुनिक काळातही हे प्रकरण घडू शकतात याकडे सरकारचं लक्ष केंद्रित झालं. आणि मग सुप्रीम कोर्टानं आपल्याला जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत या मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्यासाठी सुप्रीम कोर्टाला पुन्हा एकदा पुढे यावं लागलं. आणि मग आपल्याला दिसलं Roop Kanwar एका व्यक्तीचे नाव नसून हजारो अनाम स्त्रियांचे प्रतीक बनली आणि ज्यांचे आवाज दडपले गेले होते, ज्यांना समाजाने एका खूप चांगल्या अशा नावाखाली ज्यांना हजारो वर्षापासून जाळत आले होते, ते नाव होतं सती. आणि ह्या सतीसाठी मग सुरू झालं एक महान असं युद्ध. आता मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर बघू की नेमकं सती म्हणजे काय होतं. तर सती म्हणजे याची संक्षेपामध्ये व्याख्या जर पाहिली तर पतीच्या मृत्यूनंतर स्त्रीने पतीच्या मृत्यूनंतर स्त्रीने स्वतःला चितेवर झोकून देणे किंवा तिला कोणीतरी ते करायला लावणे, याला जर बघितलं तर आपण म्हणायचो सतीची प्रथा आहे. प्राथमिक मुद्द्यांचा जर विचार केला तर यामध्ये समाज, धर्मशास्त्र आणि पितृसत्तात्मक मानसिकतेमुळे ही प्रथा दबाव ही प्रथा जी आहे ही पदराखाली आली होती. यामध्ये धर्मशास्त्राचा विचार केला तर मनुस्मृतीसारखे जे ग्रंथ आहेत या ग्रंथांमध्ये आपल्याला याचा उल्लेख पाहायला मिळतो. दुसरं जर बघितलं तर समाज, असा समाज जो की वर्णामध्ये वाटलेला समाज होता, ज्या समाजामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार नव्हता, जाणीव नव्हती, त्या समाजामध्ये स्त्रियांचं जीवन तर त्याच्याही पेक्षा बदतर होतं. आणि पुन्हा आणखी एक इथं जर पॉईंट बघितला तर तो पाहायला मिळतो पितृसत्तात्मक. आता हे पितृसत्तात्मक तर आपल्याला वाटते वडिलांची सत्ता तर चांगली गोष्ट आहे, त्याचे परिणाम काय झालेत या महिलांवरती आपण त्याच्यावर आपण समोर चर्चा करणार आहोत. एक थरकाप होतो की हा केवळ धार्म ही केवळ एक धार्मिक प्रथा नव्हे, ही माणसाने केलेली केंद्रीकृत हत्या होती का, असा प्रश्न इतिहासासमोर इतिहासामध्ये बऱ्याच वेळा आणि भविष्यातही आपल्यासमोर उभा राहणार आहे की हे ही केवळ एक धार्मिक प्रथा होती का किंवा हा एक केंद्रीकृत अशी हत्या होती, म्हणजे खूप सारे लोक सोबत येऊन समाजानं सामूहिकपणे केलेली हत्या आहे का, असा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. आता इतिहासामध्ये याचे काही पुरावे आहेत जिथपासून आपल्याला पाहायला मिळते. आपण इतिहास शिकत आहोत, मागच्या इतिहासाच्या लेक्चरमध्ये तुम्ही बघितलं असेल तर बघा लिखित आपल्याकडे इतिहास बघितला तर मगधपासूनचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे जवळपास दोन हजार पाचशे वर्षापासूनचा इतिहास आपल्याकडे पूर्ण लिखित स्वरूपाचा आहे. या इतिहासामध्ये आपल्याला कुठेही सतीचे उल्लेख आपल्याला पाहायला मिळत नाही आणि हा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो मध्ययुगामध्ये. ठीक आहे, आणि मध्ययुगाच्या अगोदर जर बघितलं तर थोडंसं पाचव्या सहाव्या शतकामध्ये सुद्धा आपल्याला याचे एक दोन ठिकाणी उल्लेख पाहायला मिळतात, पण ते तितके स्पष्ट नसल्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट मध्ययुगामधले जे काही पुरावे आहेत त्याबद्दल तुम्हाला चर्चा करतोय. अल्बेरुनी मध्ययुगीन प्रवासी किंवा शोधक होता. भारतामध्ये सतीच्या घटना त्यानं नमूद केल्या आहेत. त्याच्यानंतर इब्न बतुता जो आला त्याच्या प्रवास वर्णनामध्ये सतीच्या दृश्यांचा उल्लेख त्याने केला आहे आणि तो म्हणला त्याने एका सतीचा जो काही प्रसंग सुरू होता ते स्वतः त्याने तिथं उपस्थित होता आणि म्हणून त्यानं त्याच्या प्रवास वर्णनामध्ये सतीच्या दृश्यांचा उल्लेख केला. दक्षिणेमध्ये सुद्धा आपल्याला काही पुरावे पाहायला मिळतात. यामध्ये काही शिलालेख असतील, काही ताम्रपट आहेत, तांब्याच्या पत्रावर लिहिलेले पुरावे आहेत आणि स्थायी स्थानिक आख्यायिका आहेत आख्यायिका आहेत. ठीक आहे, ह्या दाखवतात की काही दक्षिणेच्या राजघराण्यांमध्ये सतीचा उल्लेख आढळतो. यामध्ये उदाहरण जर बघितलं तर राजेंद्र चोल याची जी आजी आहे, ठीक आहे, तर त्या आजीसुद्धा सतीमध्ये गेले होते राजेंद्र चोल यांची. त्यामुळे मग चोल घराण्यामध्ये सुद्धा Sati Pratha होती का असा एक प्रश्न आपल्यासमोर पुन्हा उभा राहते. आता तो खरंच घडलेला घट प्रसंग आहे का लिखित लिहिणाऱ्यांनी त्याच्यामध्ये लिहिलंय याबद्दल आणखी थोडेसे डाऊट्स आहेतच. मध्ययुगामध्ये विविध शिलालेख आहेत. राजकारणी किंवा यात्रा वर्णनांमध्ये सतीची नोंद आढळते. युद्धानंतर काही राजवटींमध्ये पतीच्या मृत्यूनंतर पत्नीची सता सती झाली याची नोंद आपल्याला पाहायला मिळते. याबद्दल काही पिक्चर सुद्धा आलेले आहेत, तुम्ही पाहिले असेल. ठीक आहे, पद्मावती नावाचा पिक्चर जो आला होता ते तुम्ही पाहिला असेल तर त्या प्रसंगाला तुम्ही याच्यासोबत लिंक करून बघू शकता. एका ओळीचा उल्लेख जर बघितला तर मध्ययुगीन शिलालेख आणि प्रवास वर्णने हे दाखवतात की सती ही काही प्रदेशांमध्ये वारंवार दिसणारी सामाजिक अशी प्रथा होती. लक्षात आलं का? मध्ययुगीन शिलालेख आणि प्रवास वर्णन काय दाखवतात की सती नावाची जी क्रूर अशी प्रथा आहे ती काही प्रदेशांमध्ये वारंवार दिसणारी आणि सामाजिक अशी एक प्रथा बनत चालली होती. आता सतीचे कारण तुम्हाला वाटेल आपण आता सतीबद्दल सविस्तर चर्चा केली, त्याचे पुरावे पाहिले, त्याचे कुठं कुठं आपल्याला पाहायला मिळते सती मध्ययुगामध्ये किंवा त्याच्या थोडंसं प्राचीनमध्ये आपल्याला कुठं पाहायला मिळले. ठीक आहे, प्राचीनमध्ये तर नव्हतंच, म्हणजे ही सुरू झाली असेल मध्ययुगापासून. ठीक आहे, तर मध्ययुगापासून सुरू झाली तर मग या सतीचे नेमके कारण काय होते, तर याच्यामधलं सर्वात पहिलं सर्वात महत्त्वाचं कारण जर बघितलं तर तो आहे जरठ कुमारी विवाह. ठीक आहे, जरठ कुमारी विवाह किंवा याला अल्पवयामध्ये झालेला विवाह असं म्हणू. एखाद्या दहा वर्षाच्या, बारा वर्षाच्या, आठ वर्षाच्या, नऊ वर्षाच्या मुलीचा विवाह, ठीक आहे, बारापासून ते समजा सतरा, अठरा, एकोणीस, वीस वर्षापर्यंतच्या मुलीचा विवाह एखाद्या सत्तर ऐंशी वर्षाच्या, पासष्ट, साठ, सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्यासंग, डंगऱ्या म्हाताऱ्यासोबत लग्न लावून द्यायचे. आता मी जाणीवपूर्वक हा शब्द वापरायलो कारण तसले म्हातारे फेलच होते, त्यांना अक्कल नव्हती की एवढ्या लहान लेकरासोबत लग्न करायचे ते, म्हणून तशा म्हाताऱ्याला थेरड्याला ज्याचं की दहा वर्ष पाच वर्ष जगण्याचा त्याची गॅरंटी नव्हती, ते म्हातारं या आठ नऊ दहा अकरा बारा पंधरा वर्षाच्या मुलीसोबत लग्न करायचं आणि लग्नाच्या पुढच्या दहा वर्षानं पाच वर्षानं ते म्हातारं डंगरं म्हातारं मरून जायचं.
आणि ते मेल्यानंतर ही जी मुलगी आहे, आता हिचं वय झालं असेल समजा अठरा वीस वर्ष, तर हिला जिवंत, हिला आयुष्यभर एकटं तिनं कसं राहायचं, तिनं आयुष्य कसं काटायचं, याच्यामधून कुठेतरी सुरू झाली ती म्हणजे सतीची प्रथा. नवरीचे स्वातंत्र्य, निर्णय क्षमतेचा अभाव हा सुद्धा आपल्याला यामागचं एक मोठं कारण मिळतं की त्या काळामध्ये नवऱ्या ज्या आहेत किंवा त्या काळामध्ये स्त्रिया ज्या आहेत यांना स्वातंत्र्य नव्हतं, यांच्या स्वतःबद्दलचे ते निर्णय घेऊ शकत नव्हत्या. आणि इथं मी तुम्हाला जे बोललो की वरी पितृसत्तात्मक जी आपली समाजव्यवस्था होती है ना, पितृसत्ता, तर त्याच्यामध्ये स्त्रियांना नेहमीच दुय्यम स्थान दिलं, इतकं की त्यांचे निर्णय त्या स्वतः घेऊ शकत नव्हत्या. आज पण समाजामध्ये तुम्ही बघितलं असेल, ठीक आहे, तर आज पण आपण आपल्या समाजामध्ये स्त्रिया त्यांचे निर्णय स्वतः घेऊ शकत नाहीत, कुठेतरी त्यांच्या निर्णयामध्ये त्यांच्या घरच्यांचा रोल जास्त महत्त्वाचा असतो. आर्थिक निर्बलता जर बघितलं, विधवांची संपत्ती किंवा त्यांचे हक्क आहेत हे नष्ट करणं ह्या मागचं एक आणखी महत्त्वाचं कारण होतं. जर समजा एखाद्या फॅमिलीमध्ये एखाद्या पुरुषाची डेथ झाली तर त्याची प्रॉपर्टी त्याच्या स्त्रीला मिळत असते, तर हे मिळू नये म्हणून त्या स्त्रीला पण संपून टाकलं तर मग त्यांची प्रॉपर्टी कोणाला आहे, त्याचे बाकीचे उरले त्यांना मिळणार, बरोबर आहे. तर हे एक त्यामागचं एक आपल्याला आणखी षडयंत्रकारी कारण असं पाहायला मिळतं. आणि कुटुंबाच्या हितासाठी याचा दबाव, ठीक आहे, तुम्ही इतिहासाच्या लेक्चरमध्ये तुम्हाला धमा सरांनी सांगितलं असेल, त्या लेक्चरमध्ये बघा तुम्ही, त्याबद्दल व्यवस्थित सरांनी चर्चा केली. इथं तो विषय घेत नाही मी, कारण मग आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल, ठीक आहे, तुम्ही तो व्हिडिओ याच्यानंतर बघा. तर बघा, कुटुंबाच्या हितासाठी त्यांच्यावरती दबाव आणला जायचा की तुला सती जावं लागेल. पितृसत्तात्मक दबाव आहे, विवाह व संस्कृतीचा दबाव, स्त्रीचे अति अस्तित्व जे आहे हे पतीवर निहित मानलं जायचं. स्त्री जी आहे ही फक्त आणि फक्त तिच्या पतीवरती डिपेंडेबल असणार. आजच्यासारखं स्त्री स्वतंत्र नव्हती, स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचा उदरनिर्वाह करणारी स्त्री नव्हती. तर ती स्त्री असायची फक्त आणि फक्त डिपेंडेबल स्त्री, जी की तिच्या नवऱ्यावरती डिपेंड असायची. आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाल्यानंतर तिला कोण सांभाळणार या उद्देशातून त्या लोकांमध्ये तिला सती देण्याची प्रथा जी आहे ह्याला ते जास्त खतपाणी घालायचे. आता बघा, आपल्याला जर पाहिलं तर ह्या सतीमागचं जर मूळ कारण बघितलं तर ह्याच्यामध्ये कुमार वयामध्ये झालेलं किंवा बालवयामध्ये झालेलं, अल्पवयामध्ये झालेले विवाह जे आहेत यामध्ये सतीचे बीज पाहायला मिळतात. लक्षात आलं? सती जाण्याचं कारण काय आहे तर त्यांच्या कमी वयामध्ये लग्न करणं, आणि हेच सगळ्यात मोठं सतीचं कारण आहे. पुढं बघा, याच्यामध्ये ब्रिटिशांचा हस्तक्षेप. मला कधी कधी असं वाटतंय, आता हा हे वाक्य मी एकदम जाणीवपूर्वक बोलतोय, मला कधी कधी असं वाटतंय की ब्रिटिश जर भारतात आलेत तर ते आपल्यासाठी चांगलंच झालं होतं आलं, कारण ते जर आले नसते तर आपला इथला असा बर्बाद झालेला एकदम बाद समाज जे आहे हे कधी सुधारलाच नसता. इथंच एक प्रसंग आहे बघा, एकोणीसशे एकोणतीसमध्ये जेव्हा बंगालमध्ये सतीच्या आकड्यांचा विचार केला तर साडेचारशे एवढे आकडे आपल्याला पाहायला मिळतात, साडेचारशे केसेस आहेत. डिसेंबर दोन हजार एकोणतीसमध्ये सॉरी डिसेंबर चला डिसेंबर एकोणीसशे अठराशे सॉरी अठराशे एकोणतीस आहे, अठराशे एकोणतीस आहे, इथं करेक्शन आहे पूर्वा, डिसेंबर अठराशे एकोणतीस, डिसेंबर अठराशे एकोणतीसशे बंगालचे आकडे आहेत. ठीक आहे, साडेचारशेपेक्षा जास्त केसेस होत्या. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर William Bentinck यांनी सतीचा कायदा लागू केला. सतीचा कायदा लागू केला, तारीख किती होती? चार डिसेंबर एकोणीसशे सॉरी अठराशे एकोणतीस, चार डिसेंबर अठराशे एकोणतीस. ठीक आहे, एकोणीसशेचा आपण जर आधुनिक भारत जास्त बघतो म्हणून तो आकडा तो जास्त लक्षात असते. ठीक आहे, चार डिसेंबर अठराशे एकोणतीस. या वर्षी काय झालंय, विल्यम बेंटिंकनं कायदा केलाय की सतीबंदीचा कायदा चालू केलाय चार डिसेंबर अठराशे एकोणतीस. सांगितलं की बंगालच्या भागामध्ये चार डिसेंबर अठराशे एकोणतीस बंगालच्या सती रेग्युलेशन ॲक्टमध्ये सतीवर कायदेशीर बंदी आणली. सतीच्या प्रथेवरती काय केले, कायदेशीर बंदी आणली. पण कायदेशीर बंदी आणून सुद्धा आपल्याला बंगालमध्ये काही प्रमाणामध्ये सती जाताना सतीच्या केसेस पाहायला मिळतात. शेवटी बेंटिंकने एका केसमध्ये बंगालमधील अडीचशे जणांना फाशीची शिक्षा दिली. एक सती देत असताना तिथं उपस्थित असणाऱ्या अडीचशे जणांना ज्यावेळेस फाशी दिली, त्याच्या पुढच्या कालामध्ये जर बघितलं तर पुढच्या एकोणतीसमध्ये एको पुन्हा इथं अठराशे तीसमध्ये आपल्याला हा आकडा जो आहे तो खूप कमी झालेला पाहायला मिळतो. याच्या मागं जर बघितलं तर Raja Ram Mohan Roy यांचा याच्यामध्ये जे आपले थोर समाजसुधारक आपण त्यांना म्हणतो, त्यांनी सतीविरुद्ध आवाज उठवणारे प्रमुख असे नेते होते. कारण तुम्हाला माहिती आहे Raja Ram Mohan Roy यांच्या स्वतःच्या वहिनी ज्या आहेत, मोठ्या भावाच्या ज्या पत्नी आहेत, यांना सुद्धा सती जावं लागलं होतं. आणि तेव्हापासून त्यांनी ठरवलं होतं की आपल्याला काही पण झालं तरी ही Sati Pratha जी आहे हिला मुळासकट उपटून टाकायचं आहे. आणि यामध्ये त्यांनी बरेचसे साहित्य लिहिले, लेखन केले आणि वारंवार इंग्रजांसोबत त्यांनी चर्चा करून या सतीबद्दलची जी दाहकता आहे, याचा जो म्हणजे याचा समाजावरती होणारा जो परिणाम आहे तो समजून सांगितला इंग्रजांना. आणि त्यामुळं इंग्रजांनी विल्यम बेंटिंकनं काय केलंय तर तो कायदा बनवलाय. आणि ह्या कायद्यामुळेच आपल्याला काय मिळतंय की एका कायद्यामुळे घडलेला त्वरित जो बदल होता, हा दावा हा जो दावा आहे तो धक्कादायक आहे. आणि त्याचं कारण बघा ना, कारण झाला कायदा बनला, त्याचा त्वरित परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. आता त्वरित परिणाममध्ये जर बघितलं तर बघा आकडेवारी, कायदा कठोरपणे अंमलात आणला गेला. ठीक आहे, कायदा कसा केला, एकदम कठोरपणे अंमलात आणला आणि त्याची नोंदणी आढावा पद्धती बदलल्या. अगोदर सतीबद्दलच्या नोंदणी वगैरे काहीच नव्हता, आढावा घेतला जात नव्हता, पण यांनी नोंदणी आणि आढावा घ्यायला लागला आणि यामुळे समाजामध्ये एक तात्काळ प्रतिक्रिया दाखवली गेली, समाजामध्ये तात्काळ बदल झाला आणि इतिहासामध्ये आकडेवारीमध्ये अचानक अशी घट आपल्याला पाहायला मिळते, ती कशाच्या तर सतीमध्ये. ठीक आहे, पुढं बघा, यामध्ये आपल्याला विचार प्रवर्तक करणारा मी ह्या ह्या भागाला म्हणतो की जर श्रद्धा मानवताला मारत असेल, जर श्रद्धा आपली मानवतेला मारत असेल तर ती श्रद्धा खरी आहे का? हा प्रश्न तुम्ही, मी, आपण सर्वांनी स्वतःला विचारणं गरजेचं आहे. धर्माचा उद्देश माणसाला उंचावायला की खाली घालायचा आहे. धर्म आपल्याला आपल्या जगण्याला उंचवायचंय का आपल्याला खाली न्यायचंय, हा धर्माचा उद्देश नेमका काय आहे तो आपल्याला समजणं गरजेचं आहे. आणि यामध्ये जर बघितलं, तिने स्वतः सती गेली का, हे आपल्या समाजाचा तर्क असायचा. समाज काय म्हणायचा, तिने स्वतःनं किंवा स्वेच्छेने सती केली, ठीक आहे, पण कोणत्याही स्त्रीला स्वतःचं जीवन असं आगीमध्ये जाळून संपून घ्यावं असं कोणालाच वाटणार नाही. त्यामुळं स्वतः सती केली हे तर्क चुकीचा आहे. सतीची परंपरा आणि आजचा समाज जर बघितला तर सती संपली असं म्हणत असलो तरी समाजामध्ये आजही आपल्याला स्त्रियांविरोधी रूढी अजूनसुद्धा पाहायला मिळतात, ज्यामध्ये हुंडा समाजाला लागलेला एक सगळ्यात मोठा कलंक आहे आपल्या. कन्याची भ्रूण हत्या आणि विवाहामध्ये दडपशाही. कन्या भ्रूण हत्येमध्ये आज थोडंसं प्रमाण कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळते, पण लपून लपून आजही काही दलिंदर लोक आहेत जे की कन्याचे भ्रूणमध्येच हत्या करताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणूनच इतिहास फक्त भूतकाळ नाही, तर तो आपल्या आजच्या निर्णयांचा आरसा आहे आणि तो आरसा आपल्याला दाखवतोय की आपण पाठीमागच्या काळामध्ये कसं होतो आणि आपल्याला भविष्यामध्ये कसं राहायला पाहिजे. तर पूर्व तुम्ही सतीबद्दल या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहिली असेल. याच्यामध्ये बदल होऊ शकला तो होऊ शकला फक्त म्हणजे शिक्षणानं. तुम्हाला वाटेल की सतीमध्ये बदल दुसऱ्या गोष्टीमुळे झाला असेल कोणत्या, तर दुसऱ्या गोष्टी तर देशामध्ये हजारो वर्षापासून होत्या, पण त्या काहीच करू शकल्या नाही, त्या नुसत्या पाहत बसल्या होत्या, त्यांनी काहीच केलं नाही. तर सतीमध्ये बदल झाला तो म्हणजे फक्त शिक्षणामुळं. आणि ह्या शिक्षणातून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अशा रूढीविरुद्ध, अशा परंपरेविरुद्ध, अशा ज्या काही अनिष्ट प्रथा आहेत ज्या की आपल्या समाजात आज पण आहेत, याविरुद्ध तुम्हाला, तुम्ही जे माझे विद्यार्थी आहेत सगळे, तुम्हाला याविरुद्ध जागृती करायची आणि यामध्ये बदल घडवून आणायचे. दुसरं आहे आपल्या लोकशक्तीमधून कायद्याची योग्य अंमलबजावणी करायची आणि त्या मार्गाने आपण ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस नक्कीच आपल्याला याच्यामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. समुदायात्मक संवादामध्ये वयोमर्यादा, कन्या हक्कांवरती लोकांना समजूतदार करणे. जरी आपल्यापर्यंत शासन पोहोचत नसेल तरी तुम्ही, मी, आपण सर्वांची ही जबाबदारी आहे की आपण सगळ्यांनी या ह्या ज्या काही प्रथा आहेत, ज्यामध्ये हुंडा असेल, ठीक आहे, ज्यामध्ये हुंडा आहे, त्याच्यानंतर चला बघा हुंडा आहेत, कन्या भ्रूण हत्या आहेत, विवाहामध्ये दडपशाही आहे, ठीक आहे, स्त्रियांना दुय्यम स्थान आहे, यामध्ये आपल्याला आवाज उठवायचा आहे, यामध्ये आपल्याला जागरूकता करायची आणि लोकांना समजूत बनवाय समजूतदार बनवायचं. त्यामुळं आपल्या शिक्षणाचा योग्य ते वापर तेव्हाच होईल जेव्हा आपण समाजामध्ये काहीतरी चांगलं परिवर्तन, बदल घडवून आणू शकतो. आणि मला इथं जाता जाता तुम्हाला एक मेसेज द्यावा वाटते, धर्म तोच आहे जो माणसाला वाचवतो.
माणसाला जाळत नाही. धर्म कोण आहे? तर धर्म तो आहे जो माणसाला वाचवतो, जाळत नाही. धर्माचा उद्देश माणसाला जाळायचा की जीवन द्यायचा हे आपण स्वतः समजून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कोणी सांगत असेल की आपला धर्म दुसऱ्यांना मारून, दुसऱ्यांना हाणून, दुसऱ्यांना जाळून आपल्या धर्माचं रक्षण होणार असेल, तर हे चुकीचं आहे पूर्व. कोणताही धर्म कोणालाही मारायला, जाळायला, हाणायला, तोडफोड करायला कधी शिकवणार नाही. धर्म माणसाला मारायला नाही तर जगायला शिकवतो. ही शिकवण तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. आणि विशेष हे आपल्या येणाऱ्या पिढ्यांना, आज भरकटलेल्या युवाला ही गोष्ट नक्की सांगा की धर्म माणसाला मारायला नाही तर जगायला शिकवतो. आणि इथं मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की तू जन्मायच्या पाच हजार वर्ष अगोदरपासून तो धर्म अस्तित्वात आहे. जर तो धर्म पाच हजार वर्ष इतक्या क्रूर लोकांच्या काळामध्ये, शासनामध्ये जरी जिवंत राहिला ना, तर आज त्या धर्माला कोणापासून धोका नाही, हे तुझ्या डोक्यातून काढून ठेवा ती. कळलं का? तो धर्म पाच हजार वर्षापासून जिंकलाय कारण त्याच्यामधले जे तत्व आहेत ते चांगले आहेत. तू यासारख्या एखाद्या भुरट्या माणसानं त्या धर्माला वाचवायचं डोक्यातच घेऊ नको. तू तुझी लायकीच नाही तू तुझ्या धर्माला वाचवा. कळलं का? त्यामुळं तू गपचीप तुझ्या धर्माचं आचरण कर. तुझ्या धर्माला वाचवण्यासाठी लोकांना मारू नको, लोकांचं नुकसान करू नको बाळा. कळलं? तुझा धर्म महान आहे, तुझा धर्म ग्रेट आहे, त्याच्या स्वतःमध्ये त्याला वाचवण्याची कॅपॅसिटी आहे. तू धर्माला वाचवायला तू तेवढा मोठा झाला नाहीस, लक्षात घे ही गोष्ट. ठीक आहे? त्यामुळं तू स्वतः पण चांगलं जग आणि दुसऱ्यांना पण जगू दे बाळा. लक्षात आलं? आणि अभ्यास करा पोरो. जाती धर्माच्या पलीकडे पण आपला देश आहे आणि आपण माणूस आहोत, ही नेहमी स्वतःच्या मनामध्ये एक जाणीव ठेवा. तुम्हीही जगा आणि इतरांना जगू द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद. जय हिंद.